दाभोळकर हत्या झाली दाभोळकरांची, आणि झाल्या झाल्याच सरकारच्या <clears throat> प्रमुखानं म्हणजे मुख्यमंत्र्यांना एक दृष्टिकोन जो पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन ठेवून जाहीर केलं की ह्या हत्येमागे हिंदुत्ववादी संघटना आहे.
हिंदुत्ववादी संघटना.
आणि मग हिंदुत्ववादी संघटनेतल्या कोणाला तरी अटका दाखवायच्या आहेत, पकडायचं आहे, धरपकड करायची म्हणून बळीचे बकरे जे सापडले त्यात तुम्ही एक होतात.
हो.
आता तुम्ही जे भोगले त्यातले काही जे काही गोष्टी ह्या मांडल्यात तुम्ही याच्यामध्ये, यातली सुरस आणि चमत्कारिक अशी एक दोन अशा काही घटना आहेत की ज्या खरोखरच एक त्रयस्थ म्हणून ऐकताना इतक्या चमत्कारिक वाटतात आणि इतक्या रंजक सुरस आणि सुरस वाटतात की लहानपणी आपण चांदोबा वाचलाय, चंपक वाचलाय, त्यातही एवढ्या अशा रंजक गोष्टी नव्हत्या.
हो.
किंवा एखाद्या ब रहस्यरंजक कादंबऱ्या वाचतो त्यातही असं बनवाबनवीचे जे खेळ दाख केलेले असतात शब्दांच्या करामती करत, तर तशा घटना प्रत्यक्षात तुमच्या सोबत घडलेल्या आहेत.
हो.
म्हणजे तुम्हाला गोवण्यासाठी काय केलं नाही तपास यंत्रणांनी.
हो, हो.
त्यातली एक अशी, आता मला तर त्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर आहेत, मला आठवतात, पण आमच्या प्रेक्षकांसाठी एखादी घटना तुम्हाला अशी त्यातल्या त्यात रंजक कुठली वाटते, म्हणजे जी तुम्हाला ती ती जेव्हा तुमच्या समोर कधी पुन्हा पुन्हा ती उगाळली जाते तेव्हा तुम्हाला हसायलाही येतं आणि तुम्हाला असं क विमनस्कही व्हायला होतं की काय घडून गेलंय आयुष्यात.
अशा दोन तीन गोष्टी आहेत.
हं.
पहिली अशी की मी मागेही मला वाटतं सांगितलं होतं का नाही आठवत नाही. पण मला जेव्हा अटक केली सी बी आयच्या त्या ऑफिसरनी, तेव्हा मी त्याला विचारलं होतं, बाबा कशाच्या आधारे अटक केलीस ते सांग.
हं.
तर तो म्हणाला ह्याच खटल्यातल्या एका आरोपीचं कन्फेशन आहे under section nineteen of COCA. महाराष्ट्रात मोका आहे तसा कर्नाटकात कोका आहे.
हं.
त्याच्या सेक्शन नाईन्टीन प्रमाणे तिकडे कबुली जबाब घेतलाय, त्यात तुमची नावं आहेत म्हणून इथे अटक करतोय. मी वकिलांसोबतच त्या केसमधले आहे, पुनाळेकर सरांसोबत, त्यामुळे ते कन्फेशन कधीचं आहे हेही मला माहिती.
हं.
आमच्या अटकेच्या साडेआठ महिन्यापूर्वीचं ते कन्फेशन आहे. मी म्हणलं बाबा, म्हणजे मी थोडं हे सोडूनच बोललो, साडेआठ महिने काय उपटत होतास, या साडेआठ महिन्यात काय आम्ही फरार नाही, देशाबाहेर गेलो नाही, तुझ्या तुझी आमची पंचवीस वेळा भेट झाली आहे, आत्ताच का?
हं.
म्हणजे मला आजही या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. मी शोधायचा प्रयत्न करतोय की आम्हाला अटक झाली, लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला तेवीस मे दोन हजार एकोणीस आणि चोवीस तारखेला आमच्या अटकेचं समन्स निघतं. पोचू शकलो नाही म्हणून पंचवीस मेला अटक झाली, नाही तर चोवीसला अटकेची तयारी होती. कोणाच्या आदेशाने हे चालू होतं की निकालापर्यंत थांबा आणि दुसऱ्या दिवशी अटक करा?
कोणाच्या आदेशाने हे चालू होतं? किंवा तो सुभाष रामरूप सिंग पुनाळेकरांच्या विरोधात मी साक्ष द्यायला नकार दिला म्हणून मला अटक केली त्यांनी सांगून.
हं.
मी ते ती तो तसा जबाब द्यायला तयार होत नाही म्हणून माझ्या म्हणजे माझ्या गुरुदेवांना शिव्या घाल, बायकोवर किंवा मुलीवर रेप करायची धमकी दे, या सगळ्या गोष्टी करत होत्या. मला आजही प्रश्न पडतो की हे धैर्य येतं कुठून यांना? एकमेव आपला देश आहे हिंदू बहुल, त्या देशात एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या बायको आणि मुलीवर रेप करायची धमकी देतो हा सीबीआय ऑफिसर. हे धैर्य देत कोण होतं यांना? मला आजपर्यंत उत्तर नाही मिळालेलं. मी त्याला विचारलं, तू मला त्या कन्फेशन स्टेटमेंट आज अटक करतोयस, एवढा वेळ का लावलास त्याचं उत्तर दे ना. तो म्हणतो मी तुला उत्तर द्यायला बांधील नाही. मी म्हणलं कोर्ट विचारेल तेव्हा तर सांगशील. तो मला छाती ठोकून सांगतो हा प्रश्न मला या देशातलं एकही कोर्ट विचारणार नाही. दुर्दैवाने हे सांगावं लागतंय की आजच्या क्षणापर्यंत ट्रायल चालवणारं कोर्ट किंवा तपासावर लक्ष ठेवून बसलेलं हायकोर्ट यांच्यापैकी कोणीही सुभाष सिंग किंवा सीबीआयला हा प्रश्न विचारला नाही. एकशे सत्तर पानाचं जजमेंट आहे. एकशे सत्तर पानाच्या जजमेंटमध्ये एका अक्षराने या गोष्टीबद्दल विचारणा नाही झाली. दुसरी हे सांगतो, मला जामीन मिळण्यासाठी अर्ज केला तेव्हा हाच अधिकारी ओरडून सांगत होता, as per C D R analysis. हा म्हणजे तो त्याचं म्हणणं काय, मी माझ्या मनचं नाही सांगत आहे, as per C D R analysis Vikram भावेच्या वापरातले नंबर हत्येच्या आठ दहा पंधरा दिवस काहीतरी आधी रोम झाले होते तिथे.
हं.
माझ्या जामिनाला विरोध करताना हीच कथा, फायनल आर्ग्युमेंटला हीच कथा. मग तपास अधिकारी जेव्हा विटनेस बॉक्समध्ये आला त्याची उलट तपासणी घेताना माझ्या वकिलांनी विचारलं, अरे बाबा ते आत्तापर्यंत वीस पंचवीस वेळा तू ते बोललायस ना as per C D R analysis, तो कुठं आहे?
हं.
तो निर्लज्जपणे सांगतो, नाही नाही माझ्या हातात आजपर्यंत तो नाही, मला तोंडी माहिती होती असं काहीतरी आहे आणि असं आहे नंबर त्यात रोम झाल्याचं दिसतं, हे सगळं मला तोंडी सांगितलेलं, कुणी ते आठवत नाही, मला तोंडी माहिती मिळाली त्यावर मी बोलत होतो.
हं.
म्हणजे तोंडी माहितीच्या आधारे शपथेवर लेखी
प्रतिज्ञापत्र देत आहेत.
दिली जातात कोर्टात.
हं.
पाच वर्षानंतर तो निर्लज्जपणे सांगतो माझ्या हातात नाही, तोंडी माहितीच्या आधारे. एका अक्षराने कोर्टाला वाटत नाही विचारावं असं त्याला. म्हणजे मी आज मी छाती ठोकून सांगतो की सीबीआयने आरोपपत्र या सदरात स्वतःच्या आबरूच्या ज्या काही चिंध्या जोडलेल्या आहेत त्या मेलेला माणूस तो दुसरा कोणी असता ना, सामान्य कोणीतरी, तर हा खटला उभा सुद्धा राहू शकला नसता.
हं.
ही लायकी आहे पुराव्यांची.
खरंय.
पण केवळ आणि केवळ मेलेला माणूस दाभोलकर आहे ना, मग एजन्सी पकडून आणतील त्याला, एक त्यातल्या एक दोघांना शिक्षा द्यावी लागणार ना. ही अत्यंत भयानक मानसिकता व्यवस्थेची मी जवळून पाहिली या सगळ्या प्रकरणात. हे गंभीर आहे फार.